हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. तर मागील काही दिवसापासून ना मी गावी आली आहे. तर गावी आल्यामुळे ना माझे प्रॉपर असे कटिंग आणि स्टिचिंगवरचे जे आपलं चॅनल ज्या गोष्टीवरचं आहे स्पेशल, अगदी वेगळ्या पद्धतीची युनिक अशी कटोरी ब्लाऊज कटिंग आणि प्रिन्सेस कट, फोर टक्स या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी आपल्या चॅनलवर दाखवत असते. तर भरपूर दिवसापासून मी गावी आल्यामुळे ना माझे त्याच्यावरचे स्पेशल असे व्हिडिओ येऊ शकले नाही आहेत. बाकीचे मी ब्लॉग, गावची लाईफस्टाईल वगैरे ते ब्लॉग वगैरे अपलोड केले होते, पण प्रॉपर असे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ येऊ शकले नाही आहेत. तर आपल्याच मैत्रिणींनी काही कमेंट केल्या होत्या, म्हणून मग मी ब्लाऊज तर शिवते मी, ते आल्यापासून पण शिवते, चालूच आहे माझं. म्हणजे तिकडूनही मी बाकीचे जे ब्लाऊज राहिले होते ना शिवायचे ते मी सोबत घेऊन आले. माझं काम जे आहे ते मी सोबत घेऊन आलेली आहे. आणि तेही म्हणजे माझे, मम्मीचे, सासूबाईंचे, माझी मोठी आई वगैरे त्यांचे ब्लाऊज आहेत ना ते मी शिवते इथे पण. पण मी त्याचे असे व्हिडिओ काढून अपलोड करू शकत नाही आहे, कारण की इथे ना कसं माझा एकच मोबाईल माझ्याकडे आहे आणि मुलं ते मोबाईलसारखं माझ्याकडून घेत असतात आणि परत नेटचाही प्रॉब्लेम येतो. इथे नेट प्रॉपर चालत नाही आणि घरी कसं ना आमचं वायफाय असल्यामुळे मग पटकन व्हिडिओ अपलोडही होतो वगैरे, तर इथे तसा नेटचाही प्रॉब्लेम येतो, म्हणून मग तसे व्हिडिओ अपलोड करू शकले नाही आहे. तर म्हणून पण मी आता तुम्हाला माझ्या मम्मीचंच एक ब्लाऊज कटिंग करणार आहे, तर त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आणि प्लीज तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर ना, तर असेच म्हणजे नवीन अगदी सोप्या पद्धतीने पेपर कटिंग न करता आणि पेपरचा यूज न करता, पेपर पॅटर्न काढून न ठेवता किंवा कुठूनही पार्सल न मागवता तुम्हालाही डायरेक्ट कापडावर माझ्यासारखी ब्लाऊजची कटिंग करायची असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर काही विचारायचं असेल तर तुम्हाला कमेंट करूनही विचारू शकता आणि एक मैत्रीण म्हणून विचारा, मी तुम्हाला तो त्या विषयावर व्हिडिओ घेऊन येईल. आणि जर माझ्या काही चुका असतील तर तुम्ही त्या व्हिडिओ मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर मी पण म्हणजे असं मिस करत होती माझं हे बोलणं वगैरे, ते कॅमेरा ऑन करायचा, स्टार्ट सुरू करायचा आणि बोलणं, हे मी पण भरपूर दिवसापासून मिस करत होती. तर आजपासून ती सुरुवात आपल्याला रेग्युलर असे ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळे पॅटर्नची गळ्याचे पॅटर्न वगैरे त्याची स्टिचिंग वगैरे तुम्हाला बघायला मिळेल, डिझाईन बघायला मिळते. स्लीवची डिझाईन बघा, हे ब्लाऊज मी त्या दिवशी कटिंग आणि स्टिचिंग याची दाखवली होती, किती छान आणि मस्त बसले हे ब्लाऊज बघा. तर असेच ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग आणि त्याच्यात रिलेटेड काही व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की बघा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया, कटिंग बघूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याच ब्लाऊजची तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. चला तर बाय बाय, या मग. चला तर मैत्रिणींनो, आपण आता कटिंगला सुरुवात करूया.
हे 80 सेंटीमीटरचं अस्तर आहे. त्या अस्तरला आपण ओपन करून आधी व्यवस्थित बघून घेऊया की त्याच्यामध्ये काही कुठे घडी वगैरे आहे का ते बघून, आणि मग ते त्याला दोन फोल्डमध्ये फोल्ड करून घ्यायचं. सर्वात आधी आपण मागच्या साईडची कटिंग करतो. आपल्या ब्लाऊजची मापं आहे 34 साईजच्या मापाचे कटोरी ब्लाऊज आहे. आपण पूर्ण उंची आहे 13, छाती 34, कमरघेर आहे 30, शोल्डर आहे 5.5, मुंडा 6, मागचा गळा 9, पुढचा गळा 6, बाही उंची आहे 8 आणि दंडघेर आहे 10. ही झाली आपली बेसिक मापं. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया. पूर्ण उंची अधिक 1 इंच म्हणजे 14, 34चा चौथा भाग, 34चा चौथा भाग अधिक 2 इंच 10.5, 30चा चौथा भाग 7.5 अधिक 1 अधिक 2 इंच म्हणजे 10.5. बाकीची मापं आहेत तशीच. आणि बाही उंची आहे आपली 8, त्याच्यात 1 किंवा अर्धा इंच ॲड करायचं आणि दंडघेर 10चा अर्धा म्हणजे 5 अधिक 2 इंच म्हणजे 2 इंच हे सर्वीकडे मार्जिनचे आहेत, ते म्हणजे बाहीचं झाली 7 इंचाची. आता ही आहे ब्लाऊजचा बॅक पार्ट. दोन फोल्डमध्ये अस्तर हे फोल्ड करून घेतलं आहे. उंची 13 अधिक 1 इंच म्हणजे 14, 14 मार्क करून घेऊया. 10.5, 10.5ची घडी दोन फोल्डमध्ये 10.5. शोल्डर आहे आपला 5.5. तुम्हाला जर ही मापं बघायची असतील कोणत्या साईजवर कोणती मापं येतात तर तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ तसा अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघू शकता. 8.5, 34 साईजचं ब्लाऊज आहे, 8.5चा चौथा भाग, 34चा चौथा भाग 8.5 अधिक हे 2 इंच, ते पट्टीच्या सहाय्याने आपण जोडून घेऊया. शोल्डर 5.5, मुंडा 6 आणि छातीचा चौथा भाग 8.5 आणि 2 इंच मार्जिनचे असे जोडून घेऊया. आता हे तिरकस असं 1.5 इंच मागच्या साईडला मुंड्याचा आकार देताना 1.5 इंचाची क्रॉस अशी मार्किंग करून घ्यायची.
2.5 इंच गळा रुंदी, गळा उंची 9 इंच. वरच्या साईडला कमी आणि खालच्या गळ्याच्या खालच्या साईडला 3 इंच घेतलं आहे, म्हणून थोडासा गळा असा व्यवस्थित आकारात बसतो. कटिंग करून घेऊया. गळा रुंदी आहे ना तेवढा पार्ट आपण फोल्ड करून घ्यायचा. गळा रुंदी म्हणजे हे आपण 2.5 इंचावर मार्किंग केलं आहे ना, तिथे असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच पार्ट असं व्यवस्थित ठेवून मार्किंग करून घ्यायची. जसं आहे तसेच मार्किंग करून घ्यायची. गळ्याची उंची, पुढच्या गळ्याची उंची 6. हे बघा आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. मुंड्याचा आकार देताना अर्धा इंच आतल्या साईडला मार्किंग करून घ्यायची. पुढची बाजू असल्यामुळे पुढचा गळा 6 इंचावर. योगपट्टीसाठी आपण मार्किंग करतो तिथे 2.5 न देता 2 इंचावर मार्किंग करायची. 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची क्रॉसमध्ये. गळ्याच्या साईडने 2.5 आणि फिटिंगच्या साईडने 2 इंचावर अशी मार्किंग करून क्रॉस रेषा जोडून घ्यायची. मग आता कटोरीसाठीची मार्किंग करूया. पुढचे 2.5 सोडून आणि इकडचे 2, 3.5 आणि हे 3 वर, वरती पण 3 इंचावर मार्किंग करून घ्यायची.
2.5 इंच आणि गळ्याच्या साईडने वरतून 1 इंच असा हा कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. म्हणजे आपला याच्यातून फक्त साईड पार्ट निघतो, कटोरी आणि योगपट्टी निघत नाही. याच्यातून फक्त आपला साईड पार्ट निघतो. साईड पार्टची कटिंग करून घेऊया. आता आपण याच्यातून कटोरी काढूया. आपल्या ब्लाऊजचं माप आहे 34चं, 34चा चौथा भाग म्हणजे 8.5. आपल्याला 8.5ची कटोरी घ्यावी लागते, पण आपल्याला 8.5ची नाही, म्हणजे छातीच्या मापानुसार कटोरीचा आकार हा जरा कमी असल्यामुळे आपण 8चीच कटोरी काढूया. आपल्याला 8 आणि 8 म्हणजे असा चौकोन तयार करायचा आहे 8 बाय 8चा. 8 उंची आणि 8 रुंदी असा चौकोन तयार करून घ्यायचा बघा अशा प्रकारे. आणि A B A B C D असे हे आपले 4 कोन झाले. त्याच्यातून ए पासून 2.5 इंच, ए पासून 2.5 इंचावर मार्किंग, बी पासून 2.5 इंचावर मार्किंग आणि सी पासूनही 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. डी पासून नाही करायची आणि ए आणि सीचा मध्य काढायचा आणि असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे.
आणि बी पासून डी साईडला अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. बघू शकता आता कटोरीचा आकार कसा आला ते. आणि मग प्रॉपर अशी कटिंग करून घ्यायची. ज्या प्रकारे आपण पेपरवर कटोरी वाढवून ज्या प्रकारे करतो ना, 1.5-1.5 इंच वाढवून, त्याच प्रकारे ही कटोरी येते बघा. बघू शकता किती छान असा आकार येतो कटोरीचा. आणि अशा प्रकारे कटिंग करून तुम्ही शिवूनही बघा ब्लाऊज किती छान बसतं ते. हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर माझ्या मम्मीने घातलं की मी तुम्हाला नक्की त्याचा एक शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवेल. हे बघा व्यवस्थित असा. आता साईड पार्ट झाला, बॅक पार्ट झाला आणि कटोरी झाली. आता योगपट्टी आणि स्लीव काढायची आहे. हे अस्तर फक्त होतं 80 सेंटीमीटर, म्हणून आपल्याला स्लीवला जॉईंट द्यावा लागेल. आपल्याला बाही रुंदी ही छातीचा चौथा भाग एवढी पाहिजे. उंची आहे आपली, उंची आहे बाही उंची आहे 8, त्याच्यात आपण अर्धा इंच ॲड केलं म्हणजे 8.5 घेतली आणि 8.5 रुंदी, छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5. जॉईंट द्यायचा आहे. मग त्याचा आकार द्यायला वरून 3 इंचावर मार्किंग करून 2 इंचावर आपल्याला मार्जिनची रेषा देऊन घ्यायची. स्लीवला आकार येण्यासाठी 2 इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि दोन्ही क्रॉसमध्ये रेषा जोडून घ्यायची. दोन्हीचा मध्य काढायचा. दंडघेरचा अर्धा 5 अधिक 2 इंच मार्जिनचे. आता मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता जॉईंटसाठी एवढं जितकं कापड हवं आहे तितकं ठेवून बघायचं.
व्यवस्थित आकारामध्ये कटिंग करून घ्यायची. आणि पुढच्या भागासाठी बाहीला अर्धा इंचावर असा आकार कट करून घ्यायचा. आता योगपट्टी, योगपट्टीसाठी आपल्याला 10.5ची रुंदी आणि उंचीला एका साईडने 2.5 आणि एका साईडने 3 असा कटिंग करून घ्यायची आहे. 3 वर मार्किंग करून 10.5ची रुंदी, 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. फिटिंगच्या साईडला 2.5 इंच आणि आयपट्टी हुकपट्टीच्या साईडने 3 इंच असे मार्किंग करून घ्यायची. आणि हे बघा, अशी 3.5 इंचावर क्रॉसमध्ये अशी मार्किंग करून घ्यायची. आता ब्लाऊजचे सर्व पार्ट कट झाले आहेत, बघू शकता. योगपट्टी, बाही, कटोरी, साईड पार्ट आणि बॅक पार्ट. सर्व पार्ट व्यवस्थित असे कटिंग झालेले आहेत. आता हे अस्तरवर कटिंग झाली आहे, आपण तीच अस्तर ब्लाऊज पीसवर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करून आणि मग नंतर स्टिचिंग करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करा. चला तर मग बाय बाय.